अरे एवढा दिला का तुम्हाला सगळ्यांना?
नाही आहे आहे आमच्याजवळ दोन भेटला.
जय जय गुणवंत.
जय.
तुमचा आशीर्वाद झाला बस.
खराब आहे दुसरावाला, थोडी रस्ता खराब आहे. आणि इकडून तर आपण वावरातून आलो या रस्त्याने, थोडी रस्ता खराब आहे. जीवित स्थळ वटवृक्ष जंगल परिसर. तर चला.
महाराजची बैठक होती, म्हणजे ते बसत होते इथं.
हो का? ह्या वडाच्या झाडाखाली.
ह्या वडाच्या झाडाखाली म्हणजे हे
आणि हेच ते वडाचं झाड आहे, बघू शकता.
इथंच यांची बैठक होती.
चाललाय ते पवन सांगते आपल्याला कुठं चाललं.
चाललोय आम्ही.
तिथे गुणवंत महाराज
वडाच्या झाडाखाली चाललो तिथे गुणवंत महाराजची, म्हणजे असं म्हणजे की गुणवंत महाराज तिथे गेले होते पहिले, झाडापाशी बसले होते तिथे बसताना.
हा.
आम्हाला एवढं काही माहीत नाही, पण तिथे गेलो, महाराज महाराज गेले होते तिथे आणि आम्ही तिथे दर्शनाला चाललो तिथे आता. आणि तिथे आम्ही आता नाश्ता करू थोडंसं, कारण सकाळपासून भूक लागली आम्हाला.
हा.
तर आम्ही इथून नाश्ता घेऊ, भजे घेऊ आणि तिथे महाराजच्या तिथे खोटीपाशी आम्ही भजे खाऊ मस्त.
हा. आणि
आणि मग आम्ही घराच्या इकडे बघू निघणार आहे.
आपण तिथून आपण वापस घरी. तर मित्रांनो आपल्या आपल्या चॅनलवर हा ब्लॉग याच्या आधी पण आला होता, तिचा मंदिराचा वडाच्या तिथचा.
आम्हीच होतो दोघं.
हा हो त्यावेळेस.
पण आता चार नाही पाच जण.
तर मित्रांनो आजचा नागपंचमी असल्यामुळे आज गर्दी पण होती. चला मित्रांनो आता तिथं जाऊ आणि आपण तिथं शूट. आपल्याला वडाच्या झाडाकडे जायसाठी आपण गुणवंत महाराजच्या मंदिराकडून इकडे सरळ आल्यानंतर आणि इकडे ह्या गावाच्या इकडे पलटावं लागते. हा रस्ता आहे, हा रस्त्याच्या समोरून आपल्याला इकडे सरळ वडाचं झाड आहे. ते जिथे हा ते दिसूनच राहिले आपले मित्र.
मित्रमंडळ चाललेले
तर चला मित्रांनो आपण आता डायरेक्ट तिथेच भेटू वडाच्या झाडापाशी. तर चला मित्रांनो चाललाय रस्त्यात, हे बघू शकता हा पूर्ण चिखल आणि आपण ह्या रस्त्याने आलो इकडून. कसा तरी रस्ता होता, या पावसामुळे पूर्ण चिखल झालेला आहे. आणि मित्रांनो मंदिरचा इथून कळस पण दिसून राहिला आहे, हे बघू शकता, झूम करून दाखवतो. अन आणि गाईज आपण आता इथून पैदलच जाणार आहे. आपलं कोणता वृक्ष आहे ते? वटवृक्ष आहे ना आपला, कोणता वडाचं झाड आहे. आपण आता तिथे आपण इथून पैदलच जाणार आहे, कारण की समोर काही गाडी जाणार नाही आहे. आपण आता पैदल, हे शेतातलं आहे, इथे काटे आहे. मुकेश तर निघाले समोर. तर आपण ह्या शेतातून समोर डायरेक्ट तिकडल्या मंदिरावर. तर चला मित्रांनो पैदल पैदलच जा लागते. चलो मागच्या वेळेस आपण गाडीने गेलो होतो. पूर्ण काळी माती आहे, पूर्ण चिखल झाला. मी तर येऊन म्हटलंच होतं गाडी काही जायचं जाणार नाही म्हणून. वातावरण मस्त आहे. संध्याकाळचे सहा वाजले आपल्याला इकडेच अंधार होते वाटते आज, आहे ना का? तर चला बघू आपण आता डायरेक्ट मंदिरापाशी जाऊ आपण कसं आहे आता. आणि समोरून पण काही लोक येऊन राहिले. तर चला वगैरे कसा मस्त दिसून आला वातावरण. आणि इथे मला वाटते कोणते पर्वत वगैरे म्हणते ते आहे. तर तुम्हाला झूम करून दाखवतो, मस्त दिसून आला आहे ते. हे पहाड पैदल पैदल चालला आहे, पूर्ण चिखल आहे आपल्या ह्या रस्त्यानं भरलेला.
<laughs> चिखलदऱ्याचा घाट चिखल. <laughs> तर चला आपल्याला आताच वावरातून जाता जाता आपल्याला रस्त्यातच आपला गुणवंत महाराजाची छोटीशी मूर्ती भेटेल मस्त. त्याचे दर्शन घ्यायचे आणि पुढं चालायचं. खूप दूर आहे मला वाटते, बम दूर वाटते अजून. ह्याने आला का जवळ? अशी मूर्ती आहे मस्त. जरासा नमस्कार करून घेऊ आपण. अबे यार, तर गाईज आपले दर्शन झालेले आहे आणि आपण आता पुढच्या वाटचालकडे निघणार आहे. चला, हा रस्ता आहे अजून, हा रस्ता आहे अजून, पण ह्याच्यात तर पूर्ण चिखल आहे, इकडे तर पाय नाही ठेवू शकत आपण. इकडल्या वावरातून जो डांबर नाही तो, असं मेन रस्ता तिकडून आहे, तो रस्ता आहे तो मेन रस्ता तो आहे तिकडला, पण आपण इकडून आलो शॉर्टकट म्हणून, पण शॉर्टकट रस्ताच आपला हे झाला.
पुढच्या वेळा डांबर करून टाकू.
चला,
हे आपलंच वावर आहे पाचशे एकर.
हा पाचशे एकर. <laughs> तर चला,
पराठी पेरली आपण ना आता वावरात, पराठीला भाव एकदम फुलून.
पराठी पेडली आपण.
चल चालू करू पीओसी करू.
मस्त संत्र्याच्या वावरात आलाय. संत्रा खाता का रे?
कच्चे खाता का उमेल दे
<laughs> कच पुरा संत्रा
अरे पाहून दूर येऊन जाता काय?
मिलिंदले निंबू दिसून राहिले म्हणते. अजून त्याला दूर आहे रे. हा पूर्ण पर मग खाली पाहून चालायला लागते, म्हणजे पूर्ण पाया भरून गेले.
तो पैर भरा करू, पैर पुरे भरले, तेरे पैर किती भर गए.
आता तिथे घेऊन मग तर पाणी वाणी घेऊन घेऊ. तर चला मित्रांनो, मस्त शेत आहे संत्र्याचे.
तू चालला बे
तिकडे कुठं चाललाय? सरळ रस्ता आहे ना आपला, तर असा चालला. हां
काय नाही, आता सडक सडक
चला, हा सरळ रस्ता आहे, चांगला आहे रे पवा, गिचाड रस्ता.
त्याला काही बोटं घातल्यावर त्याला काही फरक नाही पडू राहिला.
हा बरोबर आहे ना. तर चला, दिसलेला आहे
ते त्याला बसला असता.
ते वडाचं झाड होतं ना पवन, ते वडाचं झाड आपल्याला दिसलेलं आहे.
हो
हे समोर आहे, जे इथून जे सरळ जे झाड दिसून राहिलं आहे गाईस, ते झाड आहे.
हो, तिथं
आणि ह्या मुकेशले संत्र घेऊन आले, फेकून राहिला तो. सडले आहे हे अजून खाली पडले आहे.
तिथं ओमे आम्हाला भजे चारणार आहे अजून.
तिथं गेल्यानंतर अजून मस्त गरमागरम भजे आहे एक, तिथे भजीवाले काका काढ भजे काढते, तर तिथे बघू आपण.
ओम्याचे कोण
तर चला गाईस समोर जाऊ अजून आता, म्हणजे आता आलंच आहे जवळच आहे, दोन मिनिटाचा रस्ता आहे.
भजे खाऊ.
आमचे भाऊ तर अर्धे भरले.
मी अर्धा भरलो जावं लागते. तर चला, ताराच्या अंदरून जावं लागते. अरे बापरे, म्हशी आहे. मी आलो इकडे, त्या म्हशी हाकल रे. त्या ऐकते का तुला? एवढ्या साऱ्या आहे त्या.
पकडला बे पवन आहे.
आ अबे आपण ह्याच तर रस्त्याने येणार होतो.
रोड पाहिला पहिले कसा चांगला पण रस्ता पण
अबे कुठून आलो असतो त्या रस्त्यानं?
देख रे बरं, रस्ता ते कम खतरनाक आहे.
तर गाईज आपण तर गाईज हा पण रस्ता खराब आहे
म्हणून कोणीच नाही भाऊ इथं,
आणि मंदिरात कोणीच नाही आलाय, पूर्ण रस्ता खराब आहे. समोरचा तिकडलाही रस्ता खराब आहे, हाही खराब आहे.
कोणीच नाही इथं.
काका, अहो ते भजेवाले काका होते ना, भजेवाले काका गेले. तर मित्रांनो हे मंद मंदिर आहे.
चला तुम्हाला तर पहिले आपण पहिले हातपाय धुवून घेऊ पहिले, मग आतमध्ये जाऊ. मला वाटते रस्ता खराब असल्यामुळं कोणी येत नसेल, पूर्ण सामसूम आहे, कोणीच नसेल येत. हे बघू शकता रस्ता पूर्ण खराब आहे. हाही रस्ता खराब आहे, दुसरावाला तोही रस्ता खराब आहे.
चॅलेंज
आणि इकडून तर आपण वावरातून आलो या रस्त्याने, तोही रस्ता खराब आहे. आपल्या गाड्या तिकडे उभ्या केल्या. तर चला मंदिरात जाऊ आपण. हे मंदिर आहे असं बाहेरून, आणि इथेच हे वडाचं झाड आहे ज्याची आपण गोष्ट करून राहिलो होतो. तर
जय जय गुणवंत.
चला
काय पाहतो हा माणूस दलिंदरासारखा पाहतोच
तर चला मित्रांनो, हे मंदिर आहे. इथेच शंकरजीची मूर्ती आहे, जय जय गुणवंत महाराज. आणि हे परमपूज्य सिंधीवाले गुणवंत बाबा. वटवृक्ष जीवित स्थळ वटवृक्ष जंगल परिसर. चला मित्रांनो आपण गुणवंत महाराज दर्शन. छोटंसं मंदिर आहे मित्रांनो. तर चला मंदिर आहे, नमस्कार करू. आणि हा पलंग आहे, हा पलंग आहे गुणवंत महाराजचा. आणि ते वरती हे दिसून राहिलं आहे. चला, आणि इकडे पण आहे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे, गौतम श्री गौतम त्याची मूर्ती आहे. चला मित्रांनो बाहेर जाऊ. तर बाहेर निघाल्याबरोबर आपल्याला ते दिसेल. चला, आणि असा हा परिसर आहे. आणि ते हे ते वडाचं झाड आहे. चला, हे हे दादाला आप आपल्याला नेहमी इथंच भेटणार याच मंदिरात हे दादा. तर आपण ह्या वडाच, हे ते वडाचं झाड आहे मित्रांनो, आपण ज्या वडाची झाडाची गोष्ट करून राहिलो होतो, बघू शकता.
इथं आमच्या गुणाबाबाचं बैठकचं मंदिर, बैठकची जागा.
इथं इथे गुणवंत महाराज काय करतो?
इथं गुणवंत महाराजची बैठक होती, म्हणजे ते बसत होते इथं ह्या वडाच्या झाडाखाली.
हो का, ह्या वडाच्या झाडाखाली.
म्हणजे हे जागा जी आहे ह्या साईडवरची, हे बघा इथे दाखवतो, हे इथे गुणवंत महाराज आपले बसायचे,
हां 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 इथे मित्रांनो गुणवंत महाराज आपले आपले गुणवंत महाराज ह्या इथे बसायचे म्हणते. आणि हेच ते वडाचं झाड आहे, बघू शकता.
इथंच यांची बैठक होती. मला
इथे त्यांची बैठक होती. मोठं मंदिर आहे.
पाहिलं म्हणजे
इथे गुणवंत महाराज बसत होते मित्रांनो.
जवळ होत जाय आणि त्यांना काय सांगताय.
अजून तुम्हाला मंदिराच्या मागचा परिसर दाखवतो मित्रांनो. चला.
किती चांगली बोलते बाई ते.
आणि हे दादा आपल्याला इथं नेहमी इथंच दिसणार याच मंदिरात. आपण मंदिराच्या इकडे जाऊ. इकडे इकडे हे आहे असून हे अजून हे इकडे पूर्ण परिसर आहे. पवन हा इकडे परिसर आहे आता. ते काका स्वयंपाक करून राहिले वाटते. ते महाराज स्वयंपाक करते. बाबांची तीर्थविहीर आहे इथे. हे आतमध्ये जे रूम आहे आणि हे तीर्थविहीर. असं होतं हे मंदिर. आपण आता पूर्ण बघितलं आहे. आपलं लाखनवाडीचे पूर्ण दर्शन झालेले आहे. आपण गुणवंत बाबाचं मंदिर पण बघितलं आहे आणि आपलं जिथे गुणवंत बाबाची धुनी होती ते पण बघितलं आहे. आणि जिथे गुणवंत बाबा बसत होते, जे वडाचं झाड होतं ते आहे तिथे, ते पण बघितलेलं आहे.
वारीमध्ये वारीमध्ये गेले का?
मला जो पवनला जो गुणवंत महाराजांनी जो प्रसाद दिला होता मंदिरात, पोळी, ठेचा, कांदा, तर ते ताईला देत आहे.
अरे मिलिंद देऊन दे रे तिथून नेऊन. कोणाला? ताईला.
थोडासा ठेचा काढून घे ना आपल्यासाठी थोडासा पोळी, त्या ताईला पोळी आणि हे ठेचा देत आहे.
पकड नाही. का लागते आता त्याला? ठेसा ठेसा नाही.
ठेचा टाक ना.
ठेचा. तर हा प्रसाद आम्हाला मंदिरातून भेटला होता पवनला.
कांदा पोट. बस बस बस. कांदा पोट.
हां, फोडून अर्धा कांदा देऊन दे.
खोबरं देऊन द्यायचं. खोबरं
फोडणार आहे, जेवला नाही आहे, <laughs> कांदा नाही फुटून आला ते. तर गाईज आपण ते आजी तिथे बसलेली आहे ताई, तर त्यांना पहिले प्रसाद देऊन देऊ गुणवंत महाराजाचा.
घेणार आपण इथं.
आपण थोडा थोडा खाऊ आणि बाकीचा घरी नेऊ. या आजीला इथं कोणी देत नसते, त्या पवनच्या मिलिंदच्या हाताने देऊन देऊ.
नाही असेच आहे.
अरे एवढा दिला का तुम्हाला सगळ्यांना?
अरे बस तुम बस जय जय गुणवंता.
नाही आहे आहे आमच्याजवळ दोन भेटले आम्हाला. हां जय.
बस तुमचा आशीर्वाद झाला, बस लय झाला आम्हाला, बाकी काहीच नाही पाहिजे. दुसरंच पोट भरलं ते लय झालं आपल्या. अरे अरे काही विषय नाही, बस जय हो.
हा हां हा हां हा हां
बरं मा महाराज गेले तुझं. अरे काही विषय नाही, भेट देईन ज्याच्या नशिबात जे असलं ते बरोबर भेटते, काही नाही मागा लागत कोणाचं.
आम्हाला तिथं महाराज नाही दिलं, सांगा बरं. हो बरोबर आहे.
अरे आमच्या नशिबातलं धोक्याने चोरलं लोकांनी आणि धोक्याने वापर.
हा ते तर आहे, काही सांगता नाही येत.
हां तर गाईज आपण जरासा मी जरा थोडं थोडं खातो, थोडंसं एक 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 ठेचा पोळी आपण खाऊन घेऊ.
त्या पद्धतीनं हा हा देणारच होतो म्हणून विचारलो मी काय ते.
ते कसं आहे, ते इथे राहते तर त्यांना काही स्वयंपाक पाणी नाही आहे.
हा हा
तर आम्ही प्रसाद खाल्ला थोडा. हम्म.
बरोबर आहे. काही नाही.
हम्म.
गनिया खुरूतून
हम्म.
हो.
गनिया खुरूतून आल्यावर मग राहू आपण इथं.
हम्म. तर गाईज चला.
हो.
तर गाईज आपण आजचा ब्लॉग आता इथेच खतम करू. आम्ही भरपूर थकलेला आहे, आता सकाळपासून बाहेर निघालेला आहे.
आता आम्हाला परत तेवढंच पायी जावं लागेल.
<laughs> आता तेवढंच आपल्या आम्हाला तेवढंच चिखलातून आता तेवढंच दूर पैदल जावं लागेल, पायी जावं लागेल. तर चला गाईज मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपण आणि बेल आयकन दाबा आणि असेच आपल्याला तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला आणत राहू.
नाव. आणि बेल आयकन दाबा. हो.
तर चला ओके बाय मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
धन्यवाद.